नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. आज आपण लक्ष देण्याचं कौशल्य म्हणजे काय ते समजून घेऊया. समजा तुम्ही रस्त्यानं कुठेतरी चालला आहात किंवा एखाद्या समारंभात आहात आणि शुक शुक असं करून कोणीतरी तुमचं लक्ष वेधून घेते आणि त्यानंतर तुम्ही दोघं आजूबाजूला कितीही आवाज असले तरी सुद्धा एकमेकांशी छान गप्पा मारू शकता. एकमेकांचा आवाज तुम्हाला चांगला ऐकू येत असतो. हीच लक्ष देण्याची किमया आहे. आत्ता तुम्ही घरात बसला असाल आणि डोक्यावर समजा पंखा चालू असेल, तो पंखा आवाज करत असतो पण तो तुम्हाला जाणवत नाही, कारण तुम्ही तिथे लक्ष देत नसता. तर लक्ष जाणं किंवा लक्ष देणं म्हणजे काय? ट्रॅफिकमध्ये सगळे जे काही हॉर्न वाजत असतात हे मुख्यतः लक्ष वेधून घेण्यासाठीच असतात आणि त्यामुळे हे लक्ष म्हणजे अटेन्शन म्हणजे काय ते आपण समजून घेऊ. तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा स्मार्टफोनमध्ये एकाच वेळी अनेक फाईल्स चालू असतात, पण स्क्रीनवर मात्र त्यातील एक किंवा जास्तीत जास्त दोन तीन फाईल्स असतात. स्क्रीनवर कोणत्या फाईल्स असाव्या हे तुम्ही ठरवता, अन्य फाईल तिथून क्लोज करता, तरी त्या चालू असतात. हे जसं कॉम्प्युटरच्या बद्दल आहे तसंच आपला जो सुपर कॉम्प्युटर म्हणजे आपला मेंदू, त्याच्या बाबतीत सुद्धा हे असंच असतं. आपल्या मेंदूमध्ये सुद्धा एकाच वेळी अनेक फाईल्स चालू असतात. मेंदू पाच ज्ञानेंद्रियांनी जगाची माहिती घेत असतो, त्याचवेळी शरीरात काय चाललं आहे तेही जाणत असतो. पूर्वस्मृतींच्या आधारे हे सगळं जे काही त्याला माहिती मिळत असते त्याचा तो अर्थ लावत असतो, त्यानुसार कोणती कृती करायची हे ठरवायचं असतं.
Sample complete. Ready to continue?